आजची रेसिपी ताकाची कढी करायची आहे. आता वेगवेगळ्या प्रांतात म्हणजे गुजराती लोकं वेगळी करतात ती कढी वेगळी, राजस्थानी लोकं कढी करतात ती वेगळी. आणि आता माझी पद्धत ताक ताकाची कढी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी लागणार आहे एक चंबूभर मोठा ताक. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता दोन चमचे तेल टाकणार आहे. तेल तापलं आहे, आता मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की मग जिरे जरा जास्तीच टाकायचे. स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची चार पाच दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, मिरची बारीक ठेचून घेतलेली, लसूण छानपैकी भाजला आहे. आता थोडंसं किसलेलं आलं टाकायचं, थोडीशी हळद, त्यात ताक ओतायचं. त्यात असं हे बेसन मिक्स करून घेतलं. एक चमचाभरच बेसन पाण्यात मिक्स केलं आहे. हे फक्त कढी आपली दाटसर येण्यासाठी त्यात ओतायचं आणि सतत ढवळत राहायचं. चवीपुरते मीठ असं सतत ढवळत राहायचं. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि शक्यतो कढी उकळायचीच नसते. एक पाच मिनटं अशीच ढवळत राहायची, बंद करायचं गॅस. पाच मिनटं असं ढवळत सतत राहिल्यानं आंबील फुटत नाही, एकसंध होते.
कढी खाण्यासाठी तयार. ही भाताबरोबर किंवा आपल्या खिचडीबरोबर अगदी छान लागते, नक्की करून बघा. थोडीशी त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर.